तुम्ही एक काम करा, मला काही फसाडू नका आणि परत आणि बाहेर बीर काही दिसत पडू नका.
काय जाय हा, तो पिक्चर मा हिरो नाही का?
पुन्हा पोऱ्या छक्का आहे ना, चनके पांडे सांगा म्हणतं का पोऱ्या छक्का आहे म्हणतो.
हा चंकी पांडे. मी मन पोरेले बलावस. बाळ्या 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 बाळ्या
बाबा बायको
बाबा बायको का रे हो, बाबा बायको का रे?
नाही बाबा लग्न करणे बायको पाहिजे भाऊ.
हा हा बेटा टेन्शन नको. कपाशी येताय राहिली, पाव वाढी राहिना, कपाशी काय नाही का तुला लग्न कट टाकसू.
हो हा त्या कपाशीला अक्कालीला चेटाडी दे, बाकी माहिती मला बायकोच पाहिजे.
कपाशी दे आगकाडी आणि तुला का केळं खावाडू का रे?
हा हो कुठं लायले आपला वारमा
नालायक ना शिवा भाऊ.
हो अहो पोऱ्या आहे का?
अहो मन पोरे आहे,
पोऱ्या चांगला आहे, त्यांना बद्दल काही वाद नाही.
हिरो आहे हिरो.
हिरू या मी हिरू.
पोऱ्या चांगला आहे, त्यांना बद्दल काही वाद नाही. मग थोडा फॉल्ट वाटत त्यांना.
कसा ना?
पोऱ्या का मागे टिंगलेस काय माहिती?
हो
हा या का हो
दोन दिवस डान्स ना वाहते ना पोरे, तुम्ही हाते ना पोरे अजिबात फरक वाटू नका.
नाही नाही नाही
चला चला चला.
चला घर चला चला घर चला घर चला.
घर चला घर.
आई म्हणा आपलं घर. मम्मीले बोलावा.
हा मम्मी हा तू तू मागे मी बी वडाय गोणार आहे. अरे इन इन देख तुले उपकारी तुसा महाआईनी तुम्ही पोरेले पोरेले म्हातारी ठेवा तुम्ही महाआईने तुम्ही टाकला
बोलू नको, शेजारी जागे होतील ना असं तुम्ही म्हणा.
पोरेले म्हातारी ठेवा.
बस बंद करा दोन्ही बी. बाई मला दिनभर बकऱ्या चारायला धाडतात आणि तुम्ही घर तर पडतात नाही रे. बाई मी दिनभर बकऱ्या चारी जण लोक म्हणे काट पुढला आश्रमात टाकतात, तुम्ही मागला आश्रमात तर पडतात नाही रे. बाई मी रातभर ऐकच खाताची कुचून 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 करत.
अरे बेटा, ते खाटना मातल्या ना बकरीनं बच्च बांधे रास ते करे कुचू कुचू का बी करू.
हा हम्म मग बकरीनं बच्च एवढा जोर मा खाट वाजवलंच ना कुचू.
तू एक काम कर, तू जाय बकऱ्या चार्या.
हा मी एकटी जाऊ, मी एकटी जाऊ मग
हा एकटी जाऊ नको, या दोन तीन दाला बाप्पा संगे लय जाय.
हा
तू फक्त टेकडावर बशी राहिली ते त्या कशा बकऱ्या फिरवतस.
चालतस का बाबा?
हा मन में लड्डू फुटा.
चालतस का? का माय पोर द्या का जायला ना?
हा
पण शोभू पोर कशी पाहिजे आपल्या घरमा शोभी अशीच पाहिजे.
हो तुमना घरमा पोर शोभ्याची पाहिजे ना.
हा शोभू वावर दे का, घर दे का, भाकर दे की आणि पोर दे की, जशी जशी चवळी शेंग तशी मनासारखी.
बेडवर वसरीवर काटवर वाटवर
अरे मम्मी नको,
का बरं नको, का बरं नको?
तू सारखी नको माय. तीनच दिन मग वाटता किती माय.
हा
शांताराम पाटील आई रोहिणी बर का, आई रोहिणी म्हणतात मी आवाज देतो सुनील पाटील.
आवाज द्या, आवाज द्या.
सुनील पाटील
हो राम राम शिवा
राम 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 राम. तुमच्या आपली तुमच्या आपली घाट पाचोरा मार्केट तुम्ही मार्केट मा काय झालं हो?
राम राम. पाचोरा मार्केट मा मी कांदा लिहिलो होतो ना हो. आणि तुम्ही ना लो बडा मरेल होता तो लसण.
मी लोसन लायलो होतो. आपण चहा प्यायला होतो हॉटेल मा चहा पेता पेता आपला विषय नव्हता. तुम्ही मला बोलता बोलता बोला मी शाहू मला दोन पोरी ती जे चांगलं स्थळ होतं पाहुण्याला तुम्ही बोलत होता.
हा ना शिवा दोन पोरीत ना मले.
मग तुम्ही बोलता बोलता एक महत्वाचा विषय बोलणार हो.
कोणता हो?
मोठे पोर उपजा बावले आहात म्हणे.
हा ना शिवा भाऊ दिल दिसत नाही ना हो.
ह्या अंजू तिलेच खापाडी देऊ तमा.
बस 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 बस.
ह्या अंजू तुम्ही पोरी काय म्हणा पोरी काय काही वाटायचे का तुम्हाला सांगा मी पाहुणाला येले.
कोणला
हा शिरपूर तालुका आपला चोपडा तालुका ना गलंगी ना.
गलंगी ना?
हा या आता उभा सफेद कपडाला पोऱ्यांना बाप येते या तुम्हाला होणार येई मी तुम्हाला परिचय करते.
हा हा चालेल चालेल. आपला परिचय कर द्या परिचय.
शांताराम पाटील पोरीसा बाप या कर या तुम्हाला होणार येई.
राम राम हो याई.
राम राम हो राम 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 राम.
राम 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 राम
ए शिवभाऊ आई कोणती पद्धत न भेटणार रे भाऊ?
राम राम.
शांताराम पाटील तुम्ही का लगीन ना पहिले मला आहेत लावशात काय माहिती.
सप्लाय कर द्या हो.
अरे काय सप्लाय करते आणि काही नाही तुम्ही रागू नका पाटील.
राग आहे आणि का
तसं नाही त्या काही मागे टेलर ना काम करेल तुमना सगळ्यांना मापलं तर तुमना पुढे त्याचा लांब आहे.
टेलर ना काम असंही का ते?
तुमना बद्दल दोन शब्द सांगू का?